नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे राशीचक्रातल्या आठव्या वृश्चिक राशीच्या मार्च 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. तूळ राशीनंतर येणारी राशी आठवी म्हणजे वृश्चिक. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार आपण जाणून घेणार आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल समजण्याचं कारण नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रह कसे आहेत, त्यांचे योग कसे आहेत, कुठला ग्रह शुभ आहे, कोणता अशुभ आहे, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला राशीला सुरू आहे, त्यानुसार या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात. हे आपण प्रत्येक वेळेला सांगतो आणि हे विसरून चालणारही नाही. परंतु महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मात्र मिळतात आणि त्याचमुळे आपण करू शकता आपल्या या महिन्याचं संपूर्ण नियोजन व्यवस्थितपणे. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय या महिन्यात आपल्या राशीला कोणते करायचे आहेत ते शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. हे नवीन वर्ष 2024 आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे, कसं राहणार आहे आपल्या मुलांकानुसार 1 ते 9 ह्या ज्या आपल्या तारखा आहेत त्यानुसार, त्याच्यामुळे तेही व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत प्रकाशित आपल्या चॅनलमध्ये. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, अवश्य ते व्हिडिओ पाहून हे संपूर्ण वर्षाचं सुद्धा नियोजन करून ठेवा. आणि हो मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र, अध्यात्म अशा विषयासाठी नेहमीच माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया मार्च 2024 या महिन्यातलं मासिक राशी भविष्य आपल्या वृश्चिक राशीसाठी. मंगळाची राशी म्हणजे वृश्चिक. या वृश्चिक राशीसाठी मंगळ ग्रह हा प्रथमेश आणि षष्ठेश ग्रह असून त्याचे उच्चीचे गोचर भ्रमण सध्या पराक्रम स्थानातून सुरू आहे, ज्यामुळे आपल्या कार्यकुशलतेचा अजून एकदा अतिशय प्रभावी अनुभव आपल्याला मिळताना दिसतो आहे, दिसणार आहे. ज्यामुळे आपला नावलौकिक तर वाढेलच, परंतु आपली व्यवहारामध्ये असणारी जी जनमानसातली विश्वासार्हता आहे ती सुद्धा वाढून कामातला वेग चांगला वाढताना दिसतो आहे. आपण ज्या ज्या कामांची योजना आखली असेल ते काम पूर्णत्वाला नेण्यासाठी आपल्या प्रयत्नांना, आपल्या अभ्यासाला, आपल्या अनुभवाला उत्तम यश मिळवून देणारा हा कालखंड राहतो आहे हा महिन्यातला. कामातील नवीन यश मिळवून आपला यशाचा जुना रेकॉर्ड आपण मोडू शकाल. आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या भावंडांची साथ सुद्धा या ठिकाणी खूप चांगली मिळताना दिसत आहे. आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या कार्याचा गुणगौरव सुद्धा याच कालखंडानं होतोय. विविध मानसन्मानाचे योग या काळात संभवतात. काही नवीन कामं ज्यामध्ये धोका अधिक आहे अशा कामांना सुद्धा आपल्या योग्य नियोजनाने यश मिळवायला मदत मिळणार आहे आणि कामंसुद्धा पूर्णत्वाला जातील. तसेच ज्या गोष्टी इतर कोणी करायला धजावत नाहीत अशा गोष्टी आपण अगदी सहज लिलया करण्याची ताकदच ठेवता. यावेळी अशा कामांना स्वीकारून त्यामध्ये यश मिळण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी सर्वच क्षेत्रामध्ये आपली ताकद वाढताना दिसते आहे कार्याच्या माध्यमातून.
मंगळ ग्रह सहाव्या घराचा स्वामी ग्रह असल्यामुळे आपल्या विरोधकांच्या कारवाईला सामोरं जायला, त्यांना पराभूत करायला सुद्धा चांगली संधी मिळेल. काही ठिकाणी तर आपले शत्रू, आपले विरोधक आपल्याला विरोध करायचं सोडून आपल्याला साथ सुद्धा द्यायला तयार होतील. मात्र असं असलं तरी कुठल्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी नियोजन मात्र व्यवस्थित करा, योग्य सल्ला आणि मार्गदर्शन घेऊन करा. आपला जात्याच हा स्वभाव असतोच, फक्त काळजी घ्यायची आहे ते म्हणजे थोडं रागाला नियंत्रित ठेवा. आरोग्याच्या काही जुन्या समस्या सोडवायला या काळामध्ये आपल्याला मदतसुद्धा मिळेल. फिजिकली फिट राहण्यासाठीचा हा काळ उत्तम असणार आहे. एकंदरीत काय तर आपलं व्यक्तिमत्व अजून प्रभावदार आणि चांगल्या पद्धतीने ग्लो करताना दिसेल. आईकडून आणि आईच्या कुटुंबाकडून म्हणजेच मातुल घराण्याकडून चांगलं सहकार्य मिळताना दिसतं आहे. काही आर्थिक व्यवहार मातुल घराण्यासोबत करण्याचे योग आले तर अवश्य करू शकता. मामा भाचे, मावशी यांच्याबरोबर नात्यातले संबंध सुद्धा सुधारतील. पंचम स्थानातला राहू आणि 8 ते 25 मार्च दरम्यान बुध ग्रह याबरोबर होणारी युती ही राहू बुध युती विद्यार्थी वर्गाला मात्र अभ्यासाच्या दृष्टीने सावध राहण्याची सूचना देते. या काळामध्ये विद्यार्थ्यांना चुकीची संगत, अति आत्मविश्वास यापासून सांभाळायचा आहे. तर वृश्चिक राशीची जी पालक मंडळी आहेत त्यांना आपल्या मुलांबरोबर संबंध बिघडणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. आपल्या मुलांच्या विद्या अभ्यासाच्या, करिअरच्या प्रगतीकडे सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे वृश्चिकेच्या पालकांना. तर ज्यांचे प्रेमसंबंध सध्या सुरू आहेत त्यांनी आपल्या प्रेमसंबंधात बारीक सारीक कुरबुरी यापासून सांभाळायचं आहे, कारण याच पंचम स्थानावरून प्रेमसंबंध पाहिले जातात. बऱ्याचदा वृश्चिक राशीची मंडळी ही प्रेमामध्ये अतिशय पॉझिटिव्हपणे वागताना दिसतात, त्यामुळे समोरच्या व्यक्तीवर नको तितका ताण येतो. तर कधी कधी जोडीदाराची अतिशय कसून चौकशी आणि विचारपूस केली जाते, यावरून एकमेकांच्या बद्दल एक प्रकारचं संशयाचं वातावरण तयार होतं आपल्या नात्यात. बुध आणि राहू याच्या युतीमुळे हा अनुभव या महिन्यात येऊ शकतो आपल्या राशीला. त्यामुळे नातेसंबंधात बिघड होणं हे अगदी प्रेमसंबंध तुटणं असा अनुभव येण्याची दाट शक्यता वाढते, तेव्हा सांभाळा. नातेसंबंधामध्ये काही गैरसमज असतील तर एकमेकांशी बोलून चर्चा करून मार्ग काढणं उत्तम राहील. तसेच ज्यांना या महिन्यात संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य डॉक्टरी सल्ल्याने हा निर्णय घ्यायला हरकत नाही. चतुर्थ स्थानातील 14 मार्चपर्यंत होणारा रवीचं गोचर भ्रमण भूमी, भवन, वाहन यांचे शुभयोग तयार करतो आहे. कारण रवी आपल्या कुंडलीचा दशमेश ग्रह आहे, ज्याचा लाभ सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या सरकारी अधिकारी वर्गाला सुद्धा चांगल्या प्रकारे कामाच्या ठिकाणी होताना दिसणार आहे. चतुर्थातील शनी आणि मंगळ या ग्रहांचा योग आपल्यासाठी नवीन घराचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी सहाय्यक राहत आहे. तेव्हा नवीन घराच्या शोध कार्याला या महिन्यापासून सुरुवात करू शकता. शेती, वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला याबद्दल वाद मिटवण्यासाठी अवश्य पुढाकार घेण्यासाठी हा महिना उत्तम राहील. मार्ग निघायला ग्रहांची साथ पहिल्या पंधरवड्यात विशेष करून चांगली आहे.
या महिन्यातील शुक्र आणि मंगळ या ग्रहांची होणारी युती आपल्याला आपल्या जीवनसाथीकडून सुद्धा चांगल्या लाभाच्या संधी निर्माण करताना दिसत आहेत. तेव्हा आपल्या जोडीदाराच्या नावे गुंतवणूक करण्याच्या विचारात जर असाल किंवा जोडीदाराबरोबर मिळून एखाद्या कामाची, व्यवसायाची सुरुवात करणार असाल, काही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल तर अवश्य योग्य ते नियोजन करून एकमेकांशी चर्चा करून या कार्याचा आरंभ करू शकता. शेवटच्या आठवड्यात म्हणजे 25 तारखेनंतर 6व्या घरामध्ये गुरुग्रहाबरोबर येणारा बुधग्रह देश परदेशातील प्रवाससुद्धा घडवतो आहे. तर इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातल्या कामाला वेग देईल. पंचमातील राहू आणि बुध या ग्रहांची युती वातविकार आणि नसांचे आजार सांभाळायला सांगते, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम. तसेच कागदपत्रांच्या कामामध्ये स्वतःच्या देखरेखीखाली ती कामं करून घ्या. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन घेऊन अभ्यासायचं असेल आपलं करिअर आणि आपला पुढचा प्रवास तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण सहज आमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर आम्ही नेहमी देतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात FMCG, electronic, finance, chemical, engineering आणि पॉवर हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. आपल्या जोडीदाराच्या नावे विशेष करून काही नवीन गुंतवणूक सुरू करायची असेल, तसेच जर काही स्ट्रॅटेजी आणि प्लॅनिंग करायचं असेल तर ह्या महिन्यात आपण अवश्य हे सगळे प्लॅनिंग्स वापरू शकता, अंमलामध्ये आणू शकता, लाभाचा योग आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, हे मासिक राशी भविष्य जेव्हा आपण ऐकतो, माहिती करतो, तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र हा एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये गोचर भ्रमण हे अत्यंत कमी दिवसासाठी करत असतो. म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये चंद्र 2.25 दिवसाने रास बदलतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र सगळ्या 12 घरातून आणि 12 राशींमधून भ्रमण करतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार आपल्याला प्रचंड घ्यावी लागते काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या निर्णयाची, आपल्या कार्याची. या महिन्यामध्ये आपल्याला ही काळजी घ्यायची आहे 13, 14, 17, 18, 19 आणि 27, 28 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार महत्त्वाचे करणार असाल तर सावधानता ठेवा आणि नंतर व्यवहार करा.
आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये राहणार आहे 1 ते 12, 15, 16, 20 ते 26 आणि 29, 30, 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान गोष्टींची खरेदी आपण अवश्य करू शकता. या कालखंडामध्ये काही महत्त्वाच्या मीटिंग्स करू शकता. या महिन्यामध्ये शुभग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी आणि चांगले मिळवण्यासाठी मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम विशेष करून आपल्याला वाढवायचे आहेत. त्यासाठी करा हनुमंताची उपासना. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं रोज एक वेळा अवश्य या महिन्यात पठण सुरू ठेवा. मंगळ ग्रहाचा बीजमंत्र आहे ओम भौमाय नमः, ओम भौमाय नमः. एक माळ कोणत्याही वेळेमध्ये कधीही करा. म्हणजे ही होती आपल्या वृश्चिक राशीची संपूर्ण मार्च महिन्यातली माहिती. विषय कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे जर आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा नंबर 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता आणि याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून. त्याचप्रमाणे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीच आणि विविध यंत्र ही सतत शुभमुहूर्तावरती अभिमंत्रित केली जातात. अवश्य आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि नंतर ती आपण ऑर्डर करा आणि कुठेही असाल भारतात मागवू शकता. तर मंडळी ही होती वृश्चिक राशीची मार्च महिन्यातली संपूर्ण माहिती. पुढच्या भागामध्ये धनुराशीची माहिती घेऊया. कळावे लोभा असावा. धन्यवाद.